नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजकाल आपले जीवन खूप धावपळीचे आहे. ही धावपळ स्वयंपाक करताना देखील होते, खास करून जाॅब करणाऱ्या स्त्रियांची. असं वाटतं की प्रत्येक भाजीसाठी लागणारं साहित्य हे रेडीच असायला हवं. त्यासाठी आजची ही रेसिपी खास आहे, ती म्हणजे सुक्या खोबऱ्याचं आणि खसखसचं वाटण. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. वाटण करण्यासाठी मी इथे अर्धी खोबऱ्याची वाटी जाडसर किसून घेतलेली आहे. लसूणच्या पंधरा ते वीस पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण जरा जास्त घ्यायचा आहे. दोन चमचे धनेपूड घेतली आहे. जवळपास चार चमचे मी इथे लाल तिखट घेतलं आहे. एक चमचा खसखस घेतली आहे आणि एक चमचा जिरे घेतले आहे. आता हे सुकं वाटण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर झटपट असं सुकं वाटण इथे तयार आहे. खूप बारीक नसलं, थोडं जाडसर असलं तरी चालेल. हे वाटण वापरून तुम्ही सर्व प्रकारच्या डाळी, सुक्या भाज्या आणि पातळ भाज्या करू शकतात. ह्या वाटणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाटण अगदी महिनाभरासाठी देखील तुम्ही करून ठेवू शकतात. आवडीनुसार दोन ते तीन चमचे वाटण आणि त्यात एक कांदा कापून घातला, थोडा गरम मसाला घातला की छान रस्स्याच्या झटपट भाज्या तयार होतील. या वाटणाची तुम्ही शेवभाजी तर नक्की करून बघा, अगदी अप्रतिम लागेल. मी इथे केलेलं हे वाटण पाच ते सहा भाज्यांसाठीचं आहे. याच प्रमाणाचा वापर करून तुम्ही महिनाभरासाठीचं वाटण तयार करून ठेवू शकतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.